महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभागनिहाय प्रारूप मतदार याद्या आज प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत यंदा मतदारांच्या संख्येत ठाणे महापालिका हद्दीत तब्बल 4 लाख मतदार वाढलेत. ठाण्यात एकूण 16,49,867 मतदार असून प्रत्येक प्रभागात सुमारे 10,000हून अधिक मतदार वाढलेत. एकीकडे मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचा आरोप केला जात असताना प्रारूप मतदार याद्यांची तपासणी करण्याचं मोठं आव्हान विरोधी पक्षाकडे आहे. पालिकेची निवडणूक अद्याप जाहीर झाली नसली तरी निवडणुकीसाठी पालिका सज्ज झाल्या आहेत. 2011च्या जनगणनेनुसार निवडणूक होत असल्यानं गेल्या म्हणजेच 2017 सालाप्रमाणेच यंदाही 33 प्रभागच असणार आहेत. त्यात 32 प्रभाग 4 सदस्यांचे तर एक प्रभाग 3 सदस्यांचा असणार आहे. या प्रभागांची रचना ही पालिकेनं काही दिवसांपूर्वीच अंतिम केली असून या प्रभागांमधील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण आणि महिला राखीव अशी आरक्षण प्रक्रियाही पूर्ण करण्यात आली आहे. दरम्यान प्रारूप मतदार याद्याही उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या याद्यांनुसार गेल्या निवडणुकीच्या तुलनेत यंदा मतदारांच्या संख्येत मोठी वाढ झाल्याचं दिसून येत आहे. यंदाच्या निवडणुकीत एकूण 16,49,867 इतके मतदार आहेत. त्यात 8,63,878 पुरुष, 7,85,830 महिला, 158 इतर मतदार आहेत. तर 2017मध्ये एकूण मतदारांची संख्या 12,28,606 इतकी होती. त्यात 6,67,504 पुरुष तर 5,61,087 महिला आणि 15 इतर मतदारांचा समावेश होता. यामध्ये महिला 2 लाख तर पुरुषांच्या संख्येत 2 लाख मतदारांची भर पडली आहे.